सुटला.
वा- सुटला चौथी सुटला या मैदानातला पहिला गटाच्या गटात या ठिकाणी नऊ गाड्या पळतायत आणि नऊ जणात सुंदर असे लढत चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? सुंदर असे दोघात लढत चालू आहे, परंतु कोण बाजी मारतोय? लढत झाली.
गट क्रमांक चौतीस चा निकाल. नऊ नंबर तासावर गाडी गट पास झाली. तास क्रमांक नऊ वरून झाली गाडी सुभाषराव शेलार शापूर ही गाडी विजय झाली. विजेत्यावर गाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. शापूरकर नावच सांगून जावा.
विनायक सेठ बाजीराव पाटणकर भाग्यनगर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आयोजित केलंय सत्तावीस डिसेंबरला मौजे भाग्यनगर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. एक लाख एक लाख, दोन लाख सत्तर, तीन लाख पन्नास, चार लाख तीस, पाच लाख वीस.